नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये सोन्याचे मंगळसूत्र चोरल्याप्रकरणी तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचकडून सुरू असताना गुन्हे शाखा वागळे युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे गुलाम अली उर्फ नादर सरताज आंबिवली याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे गुलाम अली या चाळीस वर्षीय इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने ठाणे पोलीस आयुक्तालयातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचे दहा गुन्हे केले उघडकीस आले. त्यामध्ये त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा तीन लाख तेरा हजार तीनशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यातील अटक आरोपी गुलाम अली याच्यावर यापूर्वी पंचेचाळीस गुन्हे दाखल झाल्याची माहिती आहे. याचा पुढील तपास युनिट पाच करत आहे.
अ, बहुत से चेन स्नैचिंग करने वाला रिकॉर्ड का जो गुनेगार है अ, गुलाम अली उर्फ नादर रस्ता जाफरी, रहने वाला अम्बेवली का है वो. उन्होंने अ, अ, बहुत से वो रिकॉर्ड का गुनेगार है. उन्होंने आज तक पैंतालीस गुने ऑलरेडी किए हैं और वो बेल पे है. उन्होंने वापस अ, अ, यूनिट पाँच के अंतर्गत दस गुने किए थे और उनमें उनको पकड़ के अम्बिवली जाके पकड़ के ट्रैप लगा के पकड़ा है और उनके पास से टोटल तिरासी ग्राम गोल्ड और cash rupees three lakhs thirty thousand रुपए का गोल्ड हस्तगत किया है.
धर्मवीर आनंद दिघे यांची पुण्यतिथी आज अतिशय भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळेस शिवसेनेचे खा माजी खासदार श्री राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, शाखा प्रमुख, विभाग प्र- प्रमुख, पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गटाचे देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळेस धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
जल्लोष, मनोरंजन, थरांचे उंच मनोरे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी, संकल्प प्रतिष्ठान दहीकाला उत्सव दोन हजार चोवीस.
आला रे आला, गोविंदा आला.
आयोजक श्री रवींद्र फाटक. स्थळ संकल्प चौक, रघुनाथ नगर, ठाणे पश्चिम.
ठाणे आणि बोरिवलीमधील प्रवासाचं अंतर अवघ्या बारा मिनिटावर आणण्याची क्षमता असलेल्या ठाणे बोरिवली भुयारी मार्ग प्रकल्पातील ठाणे महानगरपालिकेकडील विषयांचा आढावा महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकताच घेतला. भुयारी मार्गाचं काम M M R D A करत आहे. या प्रकल्पाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं असून याचा बहुतांश भाग संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या खालून जाणार आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील भूसंपादन, अतिक्रमण हटवणे, वृक्ष प्राधिकरणाकडून आवश्यक परवानगी आदी महापालिकेशी संबंधित विषय एम एम आर डी आणि बांधकाम कंपनीच्या प्रतिनिधींनी आयुक्त सौरभ राव यांच्यासमोर मांडले. या संदर्भात महानगरपालिका सर्वतोपरी सहकार्य करेल अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांच्या दुसऱ्या टप्प्यातील एक लाख अर्जांची छाननी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अहोरात्र करून त्यामुळे ठाण्यातली एकूण लाभार्थी महिलांची संख्या दोन लाख झाली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांचं आवश्यक मनुष्यबळ तसंच तांत्रिक व्यवस्था महापालिका मुख्यालयात तीन सभागृहात सज्ज करण्यात आली होती. दररोज तीन सत्रांमध्ये अखंडितपणे काम करण्यात आलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना याचा फायदा झाला आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या दरवर्षीच्या प्रथा परंपरेनुसार माजी नगरसेवक आणि शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे आणि माजी नगरसेविका ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीने आझादनगर आणि परिसरातील शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आनंद पार्क येथे शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी दहा हजार वह्यांचं वाटप शालेय विद्यार्थ्यांना करून खाऊचं वाटप देखील करण्यात आलं. याप्रसंगी माजी खासदार राजन विचारे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, योगेश भोईर आदी उपस्थित होते.
मला वाटतं आमचे सन्माननीय शिवसेनेचे नेते आदरणीय अनंत तरे साहेब यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष, म्हणजे आज जवळजवळ बावीस वर्ष झाले, आमचे सन्माननीय संजय तरे आणि आमच्या वहिनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम, मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी छत्री वाटप हा कार्यक्रम होता. आज गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी खाऊ आणखी त्याचबरोबर वह्या वाटप हा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना दिलासा देण्याचं काम या माध्यमातून आमचे संजय तरे आणि वहिनी करतायत. मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. हा उपक्रम मी नगरसेवक झाल्यापासून करतोय आणि दादांनी आम्हाला शिकवण दिली आहे की समाजसेवा करा, राजकारण करू नका. त्याप्रमाणे ह्या सगळ्यांनी समाजाची सेवा करतोय. आम्ही एकवीस ऑगस्टला छत्र्या वाटल्या नंदिनी विचारे यांच्या हस्ते व आज आपले माजी खासदार, आमचे ठाण्याचे शिवसेने नेते विचारे साहेब यांच्या हस्ते आम्ही वह्या वाटतोय. मला खूप आनंद होतोय आणि दुःख पण होतोय की आमचा जयेश वारल्यामुळे आम्ही यावर्षी मी बर्थडे साजरे केले नाहीत, पण आम्ही हे वह्या वाटतोय. आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही आमच्या आई बाबांची, दादांची आम्ही शिकवण आम्ही आज म्हणजे आचरणात आणतोय आणि हा कार्यक्रम आम्ही असंच चालू ठेवणार आहोत वर्षानुवर्षे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यातील आनंद आश्रम येथे जाऊन दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी आनंद दिघे साहेबांचे समाधीस्थळ असलेल्या शक्तीस्थळावरील स्मारकाला भेट दिली. यावेळेस खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे, ठाणे जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेत्या अनिता बिर्जे आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोविंदांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या ठाणे शहरातील रवींद्र फाटक यांच्या संकल्पचा दहीहंडी उत्सव देखील अतिशय उत्साहाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. यंदा देखील हा दहीहंडी उत्सव अतिशय उत्साहाने साजरा होणार आहे. यंदाचं उत्सवाचं एकोणीसावं वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकाला एकवीस लाख रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार असून सर्वप्रथम जे पथक नऊ थर लावेल त्या पथकाला अकरा लाखांचं पारितोषिक देण्यात येईल. त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या पथकांनाही लाखोंची बक्षीस दिले जातील अशी माहिती या निमित्ताने श्री रवींद्र फाटक यांनी दिली. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील.
च्या माध्यमातून हे अठरा वर्ष आणि एकोणीसव्या वर्षात आपण पदार्पण करतोय. या संकल्प प्रश्नाच्या माध्यमातून दरवर्षी दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या वर्षी पण त्याच पद्धतीने केला जाईल. या वर्षी नवीन बँड असल्यामुळे अमित हडकर आणि त्यांची पूर्ण टीम सोबत असणार आहे आणि त्यांचे सर्व कलाकार त्याच्या हस्ते पण असतील आणि आपल्यामध्ये मराठी हिंदीमधील सर्वच कलाकार इथे उपस्थित दाखवतात, ती पण उपस्थिती यांची त्यांची असेलच. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि सर्व मंत्री खासदार आपले जे दरवर्षीप्रमाणे येत आहेत त्यावेळी उपस्थिती दाखवतील.
ठाण्यातील दहीहंडी उत्सवाचा थरार बघण्यासाठी ठिकठिकाणाहून नागरिक येत असतात. या उत्सवात कोणताही गोविंदा जखमी होणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तरीही कोणी जखमी झाल्यास ठाणे सिव्हिल रुग्णालयात जखमी गोविंदांसाठी तीस बेडचा विशेष कक्ष तयार करण्यात आला असून महत्त्वाच्या मोठ्या दहीहंडीच्या ठिकाणी रुग्णवाहिका आणि वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलं असल्याची माहिती अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांनी दिली आहे. ठाण्यात सर्वच ठिकाणी मोठ्या दहीहंड्या लावल्या जात असून सात आठ नऊ थरांचे मनोरे रचले जातात. त्यामुळे कुणी गोविंदा जखमी झाल्यास या ठिकाणी तीस बेडचा अद्ययावत कक्ष उभारण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.